आपण जी काही गोष्ट देतो त्याचा सदुपयोग झाला पाहिजे आणि ते योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. राजर्षी शाहू महाराज यांची एक कथा आहे की त्यांच्याकडे एक असा म्हणजे मागणारा याचक म्हणून जो आला होता, तो त्यांच्याकडे असंच मागत होता काही की मला द्या, खायला द्या, पोटाला द्या किंवा पैसे, असं जे काही मागत होता. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की तुला चांगले हातपाय आहेत, तू धडधाकट आहेस, तुला देवाने एवढं चांगलं शरीर लाख मोलाचं दिलेलं आहे आणि त्याचा तू योग्य वापर न करता फक्त भिकाऱ्यासारखा याचक म्हणून जर माझ्याकडे मागत असशील तर मी तुला ते देणार नाही आणि तुला जर घ्यायचं असेल तर त्यासाठी तुला काम करावं लागेल. त्यांनी त्याला एक कुऱ्हाड दिली आणि त्याला पहिल्यांदा लाकडं फोडायला लावली आणि त्याच्यानंतर त्याचा मोबदला म्हणून त्याला हे दिलं. म्हणजे त्याला त्यांनी पंगू बनवला नाही, हात पसरणारा याचक म्हणून त्याला हे केलं नाही, की त्याला पटवून दिलं की तुला जे शरीर दिलेलं आहे त्याचा तू योग्य उपयोग कर, म्हणजे तू मेहनत करून कमवून खाऊ शकतोस. तसं आम्ही सुद्धा या मुलांवर तो एक संस्कार करत असतो की फुकट कोणाचंही घ्यायचं नाही. जे घेणार आहोत, घेतलंच कोणी आपल्याला दिलंच तर त्याचा यथासांग चांगला यथोचित उपयोग करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आम्ही जे इथे येतो, कधी कधी ही मुलं गैरहजर राहतात, आम्हाला अक्षरशः बोलवून आणावं लागतं, त्यांना सांगावं लागतं, अरे तुमच्या घरी काय आहे, इथे दोन शब्द तुम्हाला शिकवले ते चांगले कानावर पडले. तुम्ही आता जे म्हटलं ना की त्यांना पालकांना मोटिवेट करा, तर पालकांचा आणि आमचा कसं होतं माहिती आहे संपर्क, आम्ही तिथे जाऊ ना तेव्हा होतो. ती लोक कशी 6 वाजता निघून जाणार घरातून, ते संध्याकाळी 6 वाजता येणार, हातावर पोट आहेत काही जणांची, असं आहे. मग आम्ही काय करतो, या मुलांनाच मोटिवेट करत असतो की इथून तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही घरी जाऊन सांगा आणि तुमच्या पालकांना तुम्ही हे सांगा, झाडं लावायची आहेत, हे करायचंय, ते करायचंय, हे आम्ही या मुलांना सांगत असतो.